नववर्षाच्या पार्श्वभूमीवर दर्शनासाठी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात भक्तांनी मोठी गर्दी केली आहे. नववर्षाची सुरुवात गणपती बाप्पांच्या दर्शनानं करण्यासाठी हजारो भाविक मंदिर परिसरात जमलेत. दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराला सुंदर अशी फुलांची आरास करण्यात आली आहे. मंदिर परिसर भक्तांनी गजबजलाय. दरम्यान मंदिर परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्तही तैनात करण्यात आलाय. मंदिर परिसरातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांनी, आपण बघूयात.
बाप्पाच्या दर्शनाने नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये भाविकांनी आज पहाटेपासून गर्दी केली. आपण पाहतोय की बाप्पाचं हे रूप आहे, हे आपल्या डोळ्यात साचवण्यासाठी आणि बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी पुण्यातील प्रसिद्ध असा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचा मंदिरामध्ये आज पहाटेपासून भाविक अशा प्रकारे गर्दी करून या ठिकाणी दर्शन घेत आहेत. नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाची सुरुवात आणि त्यातच आज पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये भाविकांची गर्दी, मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी अनेक जे अभिषेक आहेत तेही केले जात आहेत. बाप्पा आपली मनोभावे पूजा करून लहान बाळासह असतील किंवा लहान मोठ्यांसह असतील, अनेक जण या ठिकाणी बाप्पाचं दर्शन करण्यासाठी पहाटेपासून रांगा करून आहेत. मोठ्या प्रमाणात आज पहिल्याच दिवशी बाप्पाच्या दर्शन घेण्यासाठी पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये गर्दी झालेली आहे. आपण पाहतोय की गणपतीमध्ये मोठ्या प्रमाणात श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला गर्दी असते आणि आज नवीन वर्ष आहे, 2024 ची सुरुवात आहे आणि या 24च्या सुरुवातीला पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये मोठ्या संख्येने भाविक येऊन या ठिकाणी दर्शन घेत आहेत. कॅमेरामन सुमितसह Sachin Jadhav, Saam TV news, Pune.